असं आहे की जवळ संपूर्ण महाराष्ट्रातच एक लाख म्हणूनच ही गोष्ट आलेली होती एवढा मोठा बहुमत म्हणजे त्यांना जे मिळतं आहे याला याला कारण तर करता येईलच आपल्याला काय कशाचा परिणामी कोणतं कोणतं कर्तृत्व यांनी दाखवलं का इतकं मिळावं ज्या संसाधनांचा वापर प्रचंड प्रमाणामध्ये केला जातो जे बुद्धिभेद केला जातो माणसा माणसामध्ये भेद निर्माण केला जातो धर्माचा वापर केला जातो जातीचा वापर केला जातो हे तर यांची आश्रय आहे भारतीय जनता पक्षाचे आणि त्यातून हे यश मिळालेलं आहे त्यामुळे खरं लोकशाहीला अभिप्रेत यश हे नाही विरोधी पक्ष नेता सुद्धा होऊ शकत नाही असं संख्याबळ कुठेतरी आघाडीकडे दिसते आणि जबाबदार माहिती सगळं ठीक आहे आता या सगळ्याचा परिणाम जे असतील ते भोगावे लागतील आणि दुरुस्त करावा लागेल शेवटी देशाची लोकशाही वाचवायची असेल राज्यघटना वाचवायची असेल तर आम्हाला आणखी काम करावं लागेल एवढं संघर्ष आहे करू आम्ही ती योजना राजकीय कारणाकरता म्हणूनच त्यांनी केली होती त्यांची काही मूळ योजना ती नव्हती तर राजकीय कारणाकरता त्यांनी केली होती परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा जे संसाधनं वापरलेले त्यांनी त्याकरता पैसा सातशे कोटी रुपये निर्णय ठिकाणी पकडले जातात हे हा अनुभव म्हणजे रेकॉर्डवरच गोष्टीचा काय काय नाही ते वापर केला धर्माचा वापर केला माणसांमध्ये भेद निर्माण निर्माण करण्याचे प्रयत्न केले ही काही खरी लोकशाहीची प्रक्रिया नाही त्यांनी उत्तर सांगितलं हे चार कामं आम्ही चांगले केले पुढे चांगले काम करू याच्यावर ही निवडणूकच झाली नाही आपण अनेक वर्ष संगम आमदार राहिलात नव्यांदा निवडणुकीला सामोरे नाही ठीक आहे काय कारण ते कारण पाहता येईल हे करता येईल त्याच्याबद्दल काही पाहत नाही पुढं दोष असतील धोरण आम्ही करतो नाही एक तर आहे की चाळीस वर्ष लोकांनी मला आमदार म्हणून स्वीकारलं खूप चांगल्या संधी मिळालेल्या आहेत या जनतेचा तर मी आभारच मानतो आहे आता कुठं काय नेमकं का घडलेलं आहे हे जे जे मी संसाधनांचा वापर हे जे म्हणतो ती पद्धत आमच्या या तालुक्यामध्ये कधी नव्हती नेणार कधीचा जो वापर झाला ती पद्धत नवीनच वापरच झालेला आहे या सगळ्या गोष्टीचा परिणाम आहे परंतु आम्ही आमचे काही असल दोष तर ते दूर करण्याचा प्रयत्न करू कशा पद्धतीनं इलेक्शन दीड महिना पुढं लोटलं गेलं त्याच्यामध्ये जाहिरातीचा कार्यक्रम किती मोठ्या प्रमाणावर होता पानाच्या पानं जाहीराते टी व्हीवर आपण पाहिलं असेल किती जा जाहिराती म्हणजे बातमी द्यायला वेळ नव्हता जाहिराती ऐकावं लागत होतं त्यांच्या ही परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिलेली त्यामुळं त्या त्यांनी त्याचा उपयोग लोकांच्या मनामध्ये एक पद्धतशीरपणे जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला जे त्यांनी कोणताही रोजगाराच्या प्रश्नावर ते बोललेले नाहीत ना ते महागाईच्या प्रश्न बोलले ना शेतकऱ्याचे प्रश्न बाबतीत बोलले ना सोयाबीनला कसा बाजार देणार हे सांगितलं कोणतीच गोष्ट केलेली नाही त्यांनी त्यांनी ज्या पद्धतीनं मिळवलं ते यश मिळवण्याचा मार्ग मात्र लोकशाहीला विपरीत नाही आता फक्त निवडणुकीच्या तोंडावर जे योजना राबवल्या गेल्या त्याला त्या आमिषाला लोक बोलले असं वाटतं नाही आता ठीक आहे सगळ्यात अनेक कारणं आहेत त्यामध्ये ते कारण शकतं